नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, निरीक्षक भरती दोन हजार चोवीस साठी जर बघितलं आपण तर पदभरती निघालेली होती. आता या पदभरतीसाठी बघा काही विद्यार्थ्यांना जे आहे सूचनापत्र मिळाले आहे कागदपत्र पडताळणीबद्दल आणि अर्जाचा नमुना पण यामध्ये दिलेला आहे. तर आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते यामध्ये दिलेला आहे की बघा सोळा नऊ दोन हजार चोवीसला तुम्हाला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यासोबत बघा ते एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदे सरळ सेवेने भरती करण्यासाठी बाह्य संस्थेमार्फत दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील सव्वीस जिल्ह्यात घेण्यात आलेल्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचा म्हणजेच की बघा दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला तुमचा जो म्हणजे एक्झाम झालेली होती आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निकाल जो आहे तुमचा म्हणजेच की प्रसारित करण्यात आलेला होता. आता बघा टोटल जे आहे तुम्हाला कागदपत्राच्या वेळी म्हणजेच की एकशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची तात्पुरती निवड यादी ज्यात प्रवर्गनिहाय निवड याद्या सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित करण्यात आल्या आहेत. बघा जे उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठी बघा एकशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला संपूर्ण माहिती दिसणार आहे की कागदपत्राची जी डेट आहे आणि कोणत्या ठिकाणी तुम्हाला बोलावले आहे. तर बघा यामध्ये दिलेलं आहे की शैक्षणिक प्रमाणपत्रे कागदपत्रांच्या पडताळणी सापेक्ष प्रसारित करण्यात आलेल्या तात्पुरती निवड याद्यामधील एकशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांना त्यांची सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे तसेच इतर आवश्यक प्रमाणपत्रे यांच्या काग पडताळणीकरिता उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात येत असून उमेदवारांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघा जे कोणते डॉक्युमेंट शैक्षणिक प्रमाणपत्रे तुम्ही फॉर्म भरायच्या वेळी भरले असतील आणि त्यासोबतच तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी तुम्हाला हजर राहायचे आहे. आता बघा कोणत्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचे आहे मी तुम्हाला समोर सांगतोच. त्याआधी बघा ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजून पण त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट काढलेले नसतील तर लवकरात लवकर काढून घ्या. बघा तुमची जे डेट आहे म्हणजेच की एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस खूप जवळ आलेली आहे, म्हणून जे कोणी विद्यार्थी एकशे अठ्ठ्याहत्तर पात्र झाले आहेत यासाठी तर त्यांनी लवकरात लवकर जे तुमचे डॉक्युमेंट क्लिअर करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी काही अडचणी यायला नको. आणखी जर बघितलं आपण तर Waiting List केव्हा लागेल आणि हा अर्जाचा नमुना आहे तो कशा प्रकारे तुम्हाला भरता येणार मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी बघा तुम्हाला इथं खाली दिलेला आहे की उपस्थित राहावयाचा दिवस, उपस्थित राहावयाची वेळ, उमेदवाराचा प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादीतील अनुक्रमांक, उपस्थित राहावयाचे ठिकाण जे की तुम्हाला इथे दिसून येणार आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा उपस्थित राहायचा दिवस सर्वांना दिलेला आहे की एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. पण बघा तुम्हाला जो टाइम दिलेला आहे तो वेगवेगळा आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी तुम्ही इथं बघू शकता. सर्वात आधी जर बघितलं तुम्ही ओपन कॅटेगरीचं तुम्हाला इथे दिसून येणार आहे, जे की सकाळी दहा ते दुपारी दीड वाजता आणि दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा टायमिंग दिलेला आहे आणि प्रत्येक कॅटेगरीचा तुम्हाला इथं टाइम दिलेला आहे. त्यासोबत बघा तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी सांग सांगितलं गेलेला आहे आणि तुम्हाला अनुक्रमांक पण दाखवला गेलेला आहे की किती राहणार आहे. त्यासोबत बघा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे की उपस्थित राहायचे ठिकाण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुंबई पब्लिक स्कूल, महापालिका शाळा, यस ब्रिज जवळ, नाम डॉट जोशी मार्ग, भायखळा, मुंबई चारशे झिरो अकरा हा तुम्हाला इथे पिनकोड दिलेला आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे डॉक्युमेंटसाठी. आणखी जर बघितलं आपण तर बघा खाली तुम्हाला इथं दिलेलं आहे की कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहणाऱ्या उमेदवाराकरिता आवश्यक सूचना. बघा तुम्ही जे उमेदवार आहे त्यासाठी बघितलं तर बघा उमेदवारांसाठी आवश्यक सूचना यामध्ये दिलेल्या आहे, त्या आपण जाणून घेऊया. सोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यातील अर्जामध्ये माहिती भरून सदर अर्जासोबत आणणे आवश्यक आहे. आणि बघा माध्यमिक शाळा परीक्षा शंभर गुणांचा मराठी विषयासह उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आता बघा हे टोटल जे माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, तुम्ही त्यावरून ही सविस्तर माहिती वाचून घेसाल जाण्या अगोदर, कारण की बघा काही चुकायला नको तुमच्याकडून. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाचे असते, कारण की बघा यामध्ये पण खूप विद्यार्थी अपात्र ठरवण्यात येतात, म्हणून तुमच्या सोबत असे व्हायला नको, म्हणून संपूर्ण जे माहिती आहे तुम्ही सविस्तर वाचून घेसाल. संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि बघा त्यासोबत बघा तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये तुम्हाला अर्जाचा नमुना दाखवला गेलेला आहे की कशा प्रकारे राहणार आहे. तर तुम्हाला अर्जाचा नमुना इथे भरायचा आहे आणि यासोबत न्यायचा आहे. तुम्हाला इथं फोटो लावायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथं जो गुणवत्ता क्रमांक आहे तुमचा इथं द्यायचा आहे. ऑनलाईन अर्जाचा क्रमांक व दिनांक, ऑनलाईन अर्जानुसार संपूर्ण नाव जे की मराठीत लिहायचं आहे, इंग्रजीत पण लिहायचं आहे. विवाहित महिला असल्यास लग्नापूर्वीचे नाव लिहायचे आहे, वडिलांचे पतीचे संपूर्ण नाव लिहायचे आहे आणि पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता, कायमचा पत्ता, ईमेल, भ्रमणध्वनी क्रमांक जे की तुम्हा तुम्ही एक्झाम फॉर्म भरायच्या वेळी टाकलेला असेल. त्यानंतर बघा लिंग तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात, इतर आहात म्हणजेच की यामध्ये भरायचं आहे. आणि उमेदवाराचा स्वतःचा जात प्रवर्गासमोर म्हणजेच की तुम्ही कोणत्या जातीतून बिलॉंग करतात ते तुम्हाला इथं क्लिक बरोबर चिन्ह टाकायचं आहे. त्यानंतर बघा ऑनलाईन अर्जामध्ये समांतर आरक्षणाचा लाभ घेतला असल्यास असे चिन्ह करा. बघा तुम्ही जर समांतर आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर तुम्ही राईट क्लिक करायचं आहे. आणखी जर बघितलं आपण तर बघा जात पोटजात प्रवर्ग असल्यास तुम्हाला इथं लिहायचं आहे. जात प्रमाणपत्र क्रमांक दिनांक लिहायचा आहे. त्यासोबत बघा जात वैधता प्रमाणपत्र लिहायचं टाकायचं आहे. क्रमांक तुम्हाला इथं दिलेला आहे की क्रमांक आणि तुम्ही प्रत जोडलेली आहे की नाही सोबत, त्यासोबत तुम्हाला होय नाही करायचं आहे. आणि उमेदवार दिव्यांग आहे का असल्यास तुम्हाला ही संपूर्ण माहिती भरायची आहे. उन्नत व प्रगत गटात मोडत असल्यास प्रमाणपत्राचा क्रमांक व दिनांक लिहायचा आहे. जन्म दिनांक टाकायची आहे. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळीचे वय टाकायचे आहे आणि शैक्षणिक अर्हताबद्दल इथे माहिती द्यायची आहे. त्यासोबत बघा तुम्हाला जे तुम्ही माहिती देसाल त्याचे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि मराठीचे टंकलेखन, इंग्रजी टंकलेखन शब्द किती प्रति मिनिट आहे त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. M S C I T certificate लागणार आहे किंवा अनुभव असल्यास तुम्हाला इथं द्यायचे आहे. उमेदवारास पूर्वी शिक्षा झाली होती का याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. उमेदवाराविरुद्ध कोणता म्हणजेच की उमेदवाराविरुद्ध जर बघितलं तर कोणता चौकशी म्हणजे की गुन्हा दाखल आहे का त्याबद्दल पण तुम्हाला इथे माहिती द्यायची आहे. असल्यास त्याबद्दल सविस्तर माहिती इथे द्यायची आहे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की डोमिसाईल सर्टिफिकेट द्यायचं आहे. खेळाडू असाल तर खेळाडूसाठी प्रमाणपत्र जोडावं लागेल.
आणि प्रतिज्ञापूर्वक असे जाहीर करतो की बघा जे तुम्ही संपूर्ण जे डिटेल भरसाल ते खरोखर असावी, जेणेकरून बघा तुमच्यावर कोणती पण कारवाई होऊ शकत नाही. आणि जर का तुम्ही काही चुकीचे डॉक्युमेंट देणार तर बघा तुमच्यावर कार्यवाही पण करण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून जे काही डॉक्युमेंट आहे ते ओरिजिनल न्या आणि खरोखरच न्या, कारण की आजकाल बघा तुम्हाला सरळसेवा भरतीमध्ये खूप सारे फ्रॉड दिसून येतील, जे की बघा डुप्लिकेट सर्टिफिकेट बनवून येतात आणि काही वर्षानंतर तुम्ही उघडकीस झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा ही अशा प्रकारची माहिती होती मी तुम्हाला सांगितली. आता जर सर्वात महत्त्वाचं जर बघितलं की Waiting List कधीपर्यंत लागू शकते, तर बघा आता या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये जर बघितलं तुम्हाला फर्स्ट वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये Waiting List पण लागून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जे कोणी विद्यार्थी यामध्ये अपात्र होतील डॉक्युमेंटमध्ये, तर त्याच्यानंतर बघा तुम्ही जे वेटिंग लिस्ट कॅन्डिडेट आहे त्यांचं जे सिलेक्शन व्हायचे चान्सेस आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि कोणकोणते विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत, जे की ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये नाव नाही आलेलं आहे, तर त्यांनी त्यांचे गुण कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव येऊ शकते की मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगतो. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.